नमस्कार, प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आमच्यासाठी आजचा काळा दिवस, अंतरवाली सराटीत महिलांच्या प्रतिक्रिया. कोणत्याही दबावाखाली ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देणार नाही, मंत्री भोयर यांचं वक्तव्य. सरसकट आरक्षणाला आमचा विरोध कायम, बबनराव तायवाडे यांचं वक्तव्य. अमित ठाकरेंनी घेतले पुण्यातील मानाच्या गणपतींचं दर्शन. आणि मनोज जरांगेंच्या भेटीदरम्यान युवकांच्या भावनांना समजून घेतलं, खासदार सुप्रिया सुळे यांचं प्रतिपादन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आजचा दिवस आमच्यासाठी काळा दिवस असल्याची प्रतिक्रिया अंतरवाली सराटीतील मराठा महिलांनी दिली आहे. अंतरवालीत झालेल्या लाठीमाराच्या घटनेला आज दोन वर्ष पूर्ण झाले असून महिलांनी त्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. दरम्यान manoj jarange यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही सुद्धा मुंबईत जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी जाऊ, असा इशारा अंतरवालीतील महिलांनी सरकारला दिलाय.
मी मीराताई तारक आंतरवाली सराटी. मा माझा सरकारला इशारा म्हणा नाही तर मग काय चेतावणी म्हणा, कारण आज दादाचा चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि दादाला हे उपोषण आता सहन होणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर सरकारने दादाची मागणी पूर्ण करा. होती म्हणजे होणारच आहे. दादा काही इतके वेळ नाहीत की दोन वर्ष लावून news धरायसाठी. काय दादाला कळत असतं, दादाने एवढं जग काय येडं लागलं का दादा मागं राहायला? दोन वर्षापासून त्यांनी लावून धरलंय कशामुळं किंवा आरक्षण मिळणार आहे, ओबीसीतूनच मिळणार आहे आणि भेटतंय, फक्त हे देण्याची तयारी नाहीये. का देण्याची तयारी नाही ते काही आपल्याला कळत नाही, पण काय त्यांनी विचार करावा, कारण दादाचा आज चौथा दिवस आहे. आज एक एक घरातला एक एक माणूस गेलेला आहे, एक एक गेलेला आहे, पण गावाला कुलप लागणार आहेत, गावाला कुलप सरकारने हे लक्षात घ्यावा. गाव खेड्यातल्या प्रत्येक जण हा घराच्या बाहेर पडणार आहे. महिला तर इतक्या तीव्रतेने पडणार आहेत, कारण महिलाला आता सहन होत नाहीये. कारण दादाचं हो बरोबरीना पुरुषाच्या बराबरीना महिला ह्या आता बाहेर पडणार आहेत.
म्हणजे आता पुरुषांपाठोपाठ महिला देखील.
सरकार कोणत्याही दबावाखाली ओबीसीमधून सरसकट मराठ्यांना आरक्षण देणार नाही, असं आश्वासन मंत्री पंकज भोयर यांनी नागपुरात दिलंय. ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणस्थळी भोयर यांनी भेट देऊन ओबीसी आंदोलकांशी संवाद साधलाय. मराठा आंदोलकांशी चर्चा सुरू असून सरकारतर्फे हे आंदोलन सोडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आपण बघतो आहे की मागच्या तीन ते चार दिवसापासनं मुंबईला मराठी मराठा समाजाच्या वतीनं आरक्षण मिळण्याकरिता आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यांची अशी मागणी आहे की आम्हाला ओ ओबीसींच्या आरक्षणामधून त्या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं.
सरसकट कुणबी प्रमाणपत्र आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावं. ह्या धास्तीमुळे विदर्भातला जो ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी राज्यामध्येच आहे, परंतु विदर्भात याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे धास्तीनं की खरोखरच राज्य सरकार दबावामध्ये येईल का आणि आपलं ओबीसीचं आरक्षण काढून त्या ठिकाणी मराठा समाजाला देण्यात येईल का, ह्या धास्तीनं या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. त्यामुळेच मी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि ओबीसी समाजाला आश्वस्त करतो आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता त्या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांना देखील कसं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देता येईल याचा सरकारचा प्रयत्न पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे.
ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर नागपुरात साखळी उपोषण सुरू आहे. manoj jarange यांनी सरसकट कुणबी मागणीवर घेतलेल्या यू टर्नवर डॉक्टर बबनराव तायवडे यांनी टीका केली आहे. सरसकट आरक्षणाला आमचा विरोध कायम असून गॅझेट वा महसूल नोंद असलेल्यांनाच कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे.
की महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देण्यात यावं, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात यावी आणि सर्व मराठा समाजाचं ओबीसीकरण करण्यात यावं. आणि त्याच बाबीला आमचा यापूर्वी सुद्धा विरोध होता आणि आता सुद्धा विरोध आहे आणि भविष्यात सुद्धा विरोध राहणार आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या आंदोलनाची तयारी सुरू केली. आमची भूमिका काल जी होती, दोन वर्षापूर्वी जी होती, ती आजही आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. आपण जर दोन दिवसाचा हालचालीचा अभ्यास केला तर परवाच्या दिवशी त्यांनी आपल्या मागणी शिथिल केली आणि त्याच्यामध्ये जर महाराष्ट्रातील मराठ्यांना देणं शक्य नसेल तर फक्त मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जातीची प्रमाणपत्र देऊन त्यांना कुणबी जाहीर करून त्यांचं ओबीसीकरण करावं अशी मागणी त्यांनी केली. आणि काल तर त्यांनी जो शब्द घेऊन मी दोन वर्षापासून सतत म्हणत होतो की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, काल त्यांनी तो सरसकट शब्द सुद्धा मागे घेतलेला आहे.
मनसे नेते अमित ठाकरेंनी आज पुण्यातील मानाच्या गणपतींचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधलाय. मराठा बांधवांना मुंबईत खाण्यापिण्याची व्यवस्था मनसे करणार असल्याचं सांगत अमित ठाकरेंनी जरांगेंना गेल्या वर्षी मिळालेल्या आश्वासनाचं पुढं काय झालं असा सवाल केलाय. यावर आमची भूमिका स्पष्ट असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
मी आता ते आंदोलन बघतोय, मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत, ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आले. त्यांचं तिकडे खाणं संपलंय, पाणी संपलंय, त्यांचे औषधं संपली असेल, तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असेल तरी आपले आहेत, मुंबईत आले आहेत, त्यांना कुठेही एकटा नको वाटायला ही आमची भावना आहे. मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच, आता आजपासून चालूच.
राज ठाकरेंवर जे आहे ते आता जरांगेंकडून टीका देखील करण्यात आलेली आहे. फडणवीसांच्या सोबत जाण्यावरून ही टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे.
कोणी
राज
ठाकरेंवर जरांगेंनी
साहेब
सोबत कुठे कधी गेले?
याआधी बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावेळेस दिला, तुमच्या विरोधात उभा केला.
आमची भूमिका आमची आहे, त्याच्यावर लोकांच्या टीका असेल तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ नाही, आपल्या बांधवांसाठी नाही आहोत.
सरकार सरकारी आरक्षणाच्या मुद्द्यावर.
आम आमची टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना, बरोबर ना? मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा ते परत नाही आणि आता का आले? तर ज्यांनी हे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय? आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे, पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलंय, त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत, ही आमची भूमिका.
पुण्यात माध्यमांशी संवाद साधताना खासदार सुप्रिया सुळे यांनी युवकांच्या भावना आणि त्यांच्या अपेक्षा याबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मी एक लोकप्रतिनिधी असून युवकांच्या काही वेदना असतील तर त्या ऐकणं, समजून घेणं आणि त्यावर मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी असल्याचं सांगत खासदार सुळे यांनी मनोज जरांगेंच्या भेटीदरम्यान युवकांच्या भावना समजून घेतल्या.
आता एवढं मोठं आंदोलन असताना काही युवा मुलं असतात, त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे. त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही, त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय?
तुमची चर्चा झाली, चर्चेमध्ये काय झालं?
आंदोलन तीव्र होतंय.
नाही, चर्चा म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाही आला होता, त्याच्यामुळे ते आराम करत होते. थोडक्यात चर्चा झाली. मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना, डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल, आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आहे, आंदोलकांसाठी. हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले आहे, पूर्ण डिग्री मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडं नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असणाऱ्या आंदोलनात हजारोंच्या संख्येनं सहभागी झालेल्या मराठी बांधवांच्या अन्नपाण्याची मोठी गैरसोय होतीये. या पार्श्वभूमीवर आता राज्यभरातून रसदीचा ओघ सुरू झालाय. दरम्यान आरक्षणाची जननी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरातूनही भाकऱ्या, फरसाण आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन खुपिरे गावच्या वन चॅलेंज ग्रुपचे कार्यकर्ते मुंबईला रवाना झालेत. पुण्यात जगभरात गणपती बाप्पाचा उत्सव अतिशय उत्साहात साजरा होताना पाहायला मिळतोय. यंदा पुण्यातील मंडळांनी नाविन्यपूर्ण आणि भव्य दिव्य देखावे सादर केले असून ते पाहण्यासाठी राज्यासोबतच देश विदेशातील भाविक आणि पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. असाच एक अनोखा देखावा पुण्यातील ग्राहक पेठ मंडळाने साकारलाय. मंडळाने हजारो पार्ले बिस्किटांपासून शनिवार वाड्याची प्रतिकृती साकारली आहे. हा देखावा पाहण्यासाठी खास करून लहान मुलांची गर्दी होतीये.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, News Uncut मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे, त्या निमित्ताने आपण पाहतोय पुण्यात आगळे वेगळे असे देखावे करण्यात आले आहे. आता आपण टिळक रोड येथील ग्राहक पेठ येथे आहोत. येथे शनिवार वाड्याचा असा अ, सुंदर असा देखावा केला आहे, बिस्किटांचा असा देखावा केला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय सकाळपासूनच अ, भक्त जे आहेत हा गणपती बाप्पाच्या दर्शनाला येत आहे. तसंच हा आगळा वेगळा जो शनिवार वाड्याचा देखावा पाहायला लोक येत आहेत. आता आपल्या सोबत अध्यक्ष आहेत. अ, सर, हा देखावा केला आहे तुम्ही, या देखाव्याबद्दल जरासं वैशिष्ट्य काय या देखाव्याचे?
जसं आपल्या पुण्यात आलं की प- लोकांना पहिलं पुणं म्हणजे काय तर शनिवारवाडा, पुणं म्हणजे काय तर लाल लाल महाल. जसं पुण्याची जी ओळख आहे एक त्या त्याला अनुसरून जो इतिहासातला प्रत्येक गोष्टीला जर पुण्याच्या जर साक्षीदार आहे तर हा शनिवारवाडा आहे. आणि आज गणेशाचं जे भव्य रूप, Ganeshotsav जो भव्य रूप साजरा केला जाते त्या प्रत्येक गोष्टीला हा शनिवारवाडा साक्षीदार आहे. आणि मग त्याला अनुसरून आपण हा शनिवारवाड्याचा देखावा साजरा करायचा हे केलं, मानस केला तो. आणि मग आमची गेली पंचवीस वर्षाची परंपरा आहे की आपण बिस्किटाच्या रूपातच मग महागणपती असो किंवा जहाज असो या सगळ्या गोष्टी आपण बिस्किटाच्या स्वरूपात हे करतो. आज आता आपण याच्यात दहा हजार बिस्किटं वापरली त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आमच्या सरांचा म्हणजे कार्यकारी संचालक सूर्यकांतजी फाटक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं करतो. ते
सर, एकूणच हे किती बिस्किटं लागली हे सर्व देखावा तयार?
याला दहा हजार बिस्किटं लागली याला टोटल.
नियोजन कसं असणार आहे त्या दहा दिवसांमध्ये?
दहा दिवसात आम्ही जसं आपलं पौराणिक प्रकार आमच्या इथं वेगवेगळ्या शाळेतले विद्यार्थी येतात, त्यांच्या हस्ते आरती होते. आम्ही अंध अपंग मुलांना मदत करतो. चौथ्या पाचव्या दिवशी त्यांच्या हस्ते आरती करतो. आणि आता या गुरुवारी आमची महाआरती करायचं नियोजन आहे, जेणेकरून सर्व आपले बांधव एकत्र.
गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. शासनाने सेवेत कायम करण्याच्या दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने कर्मचारी संतप्त झाले आहेत. आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढलाय.
माननीय मुख्यमंत्रीजी devendra fadnavis, महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि तसेच अजितदादा पवारसाहेब यांना मी विनंती करतो की चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने जी आर काढलेला आहे आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यासाठी. आतापर्यंत अठरा महिने झाले तरी पण आतापर्यंत केलेलं नाही. पण देवाभाऊ देवाभाऊंना मी विनंती करतो की आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करून न्याय द्यावा आणि देवाभाऊ हे निश्चितच कायमस्वरूपी करतील अशी मला त्यांची खात्री आहे. विजय पाटील धोंडगे.
लातूर जिल्ह्यातील चाकूरचा दापक्याळ तलाव भरल्यामुळे रस्ताच पाण्याखाली गेलाय. शेती आणि स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता बंद होऊन ग्रामस्थांचे हाल होत आहेत. विशेष म्हणजे दरवर्षी पावसाळ्यात हा रस्ता पाण्याखाली जातो. शेतीची कामे खोळंबल्याने प्रशासनाला तातडीने रस्ता उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आम्ही तलावाचा सांडवा मोडून पाणी सोडू, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
मुक्काम पोस्ट दापक्याळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. मौजे दापक्याळमध्ये साठवण तलावाचं पाणी बघताय तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्हाला शेतकऱ्याला न- छाती इतका पाण्यामधून आम्हाला शेतात जावं लागते, शेतातले कामे करावं लागतात. त्याचप्रमाणे आता आमचे सोयाबीन पुढल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये काढणीला आलेले आहे. त्या आणि हा जो मुख्य रस्ता आहे हा दु इतर गावांनाही कनेक्टेड आहे आणि दुसऱ्या गावातल्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना ह्या रस्त्याचा वापर करावा लागतो आहे. आणि शेतात त्यांचे ज जनावर बांधलेले असल्यामुळं त्यांना सकाळ संध्याकाळ जनावरांना ने आण करण्यासाठी, शेतातील दुधाचं दुधाचे कामं किंवा शे दूध डेअरीला पोहोचवण्यासाठी इतर कामं ही ह्याच रस्त्यानं सगळं शेतकरी याच रस्त्यावर अवलंबून आहेत. तर शासनाला आमची विनंती आहे की हा रस्ता मागच्या दहा वर्षापासून आम्हाला फक्त करून द्यायचा आश्वासन दिलेलं आहे, परंतु आत्तापर्यंत हा रस्ता सुधारित झालेला नाही आहे. मागच्या दोनदा तीनदा याच्या निविदा निघालेल्या असल्या तरी एकदाही सरकारने याचं काम कंप्लीट करून दिलेलं नाही.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील भारज बुद्रुक येथे सुरू असलेल्या पुलाच्या संथ कामामुळे विद्यार्थ्यांना अडचण निर्माण झाली आहे. पुलासाठी पर्यायी मार्गाचा योग्य व्यवस्था नसल्याने दररोज विद्यार्थी जीव धोक्यात घालून नदीच्या पाण्यातून वाट काढतायत. अनुचित घटना घडण्याआधीच पर्यायी मार्गाची तातडीने व्यवस्था करून द्यावी आणि पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. रायगडच्या म्हसाळा तालुक्यातील खामगाव नजीक रिक्षाचा भीषण अपघात होऊन तिघांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. shiv sena ठाकरे पक्षाचे कणघर शाखा प्रमुख संतोष सावंत हे आपल्या रिक्षातून म्हसळा गोरेगाव मार्गावरून जाताना त्यांच्या रिक्षाचे ब्रेक फेल झाले, त्यामुळे रिक्षाचा अपघात होऊन तिघांचा मृत्यू झाला. पुण्यात उद्यापासून ट्रिनिटी गोल्फ चॅम्पियन्स लीगला सुरुवात होत आहे. भारताचे माजी कर्णधार आणि विश्वचषक विजेते क्रिकेटपटू कपिल देव यांच्या पुढाकारातून लवळे येथील ऑक्सफर्ड गोल्फ कोर्स इथं दोन ते सहा सप्टेंबर दरम्यान ही स्पर्धा रंगणार आहे. यावर्षी या स्पर्धेचं तिसरं पर्व आहे. एकूण आठ संघ यंदा सहभागी होत असून प्रत्येक संघात वीस खेळाडू असतील. यात व्यावसायिक खेळाडूंबरोबरच महिला गोल्फपटू असणं बंधनकारक आहे. हौशी खेळाडूंना समान संधी मिळावी यासाठी विशेष हँडिकॅप प्रणाली वापरण्यात येणार आहे. स्पर्धा रायडर कपच्या धर्तीवर होणार असून बेटर बॉल, अल्टरनेट शॉट आणि फोर बॉल या प्रकारांचा समावेश असेल. गोल्फचा देशभर प्रसार व युवा खेळाडूंना व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने ही लीग महत्त्वाची ठरणार असल्याचं कपिल देव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. पाहूयात.
You coming here and delighted. I think this is the first time we have taken so much pain. We are taking pain for last so many years to make everybody happy. But I think uh, now we reached to that uh, level where experience of our league is gone very, very high. And uh, now we need your support. If the media come forward, I think this game will uh, can be in a different place altogether. So we need your help, and uh, I think the board is working very, very hard to make sure, make everybody happy and make this game as popular as other game. May not be close to cricket, but other games. Thank you for coming.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.